हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज दिवसभर म्हणजे माझ्या मनात होतं तरी पण मला शूट करायला काही वेळ भेटला नाही, कारण आज आमच्याकडे आले होते पाहुणे. इथले गावातलं लग्न होतं आणि त्या लग्नाला आले होते. म्हणजे माहिती होतं पाहुणे येणार आहेत म्हणून. कालच त्यांचा फोन आला होता की आम्ही गायत्रीला भेटण्यासाठी येतोय म्हणून. तर मग दुपारी आले होते, तरी मला वाटते 6पर्यंत थांबले आणि नंतर मग गेले. मी म्हटलं होतं आजच्या दिवस थांबा, पण नाही म्हटले, उद्या त्यांना सुट्टी नसल्यामुळे आजच गेले लगेच. त्यामुळे व्हिडिओचं शूट करायला काय मला आज भेटलं नाही, म्हणजे वेळच भेटला नाही मला. आणि आत्ता म्हटलं थोडा वेळ तुमच्याशी गप्पा माराव्या, जो काही थोडासा छोटासा ब्लॉग होईल तो तुमच्याबरोबर शेअर करावा. कंटाळा तर खरंच खूप एवढा आला आहे. स्वयंपाक बनवायचा आहे अजून, पण फारसा काय स्वयंपाक नाही बनवायचा, कारण दुपारचा स्वयंपाक थोडासा शिल्लक आहे. मी काय करते, ऐश्वरला एकतर बाहेरचं काहीसुद्धा असं तेलकट खाऊ देत नाही. कधीतरी एखाद्या वेळेला म्हणजे नाईलाज असला तर कधीतरी देते, पण शक्यतो बाहेरचं कधीच म्हणजे त्याला सवयच नाही तशी बाहेरचं काय खायची. मग एक 2-3 दिवस झालं म्हणतोय की मम्मा पावभाजी बनव बनव. तर आज मग म्हटलं थोडासा स्वयंपाक आहे आणि थोडेसे पाव आणले तर बस होईल. मग हे गेलेत खाली पाव आणण्यासाठी. तर फोन आला होता आत्ताच की भेटलेत पाव म्हणून. तर आता अचानक ठरलं पावभाजीचा प्रोग्राम, त्यामुळे जेवढं काही साहित्य आहे तेवढ्यातच भाजी बनवणार आहे. आणि मसाला तर आहे पावभाजीचा, कारण रेसिपीसाठी मला मसाला ठेवावाच लागतो, म्हणजे प्रत्येक मसाले मला ठेवावे लागतात. त्यामुळे मग पावभाजीचा मसाला आहे, पण बाकीचं आता जिन्नस बघूया काय काय आहे ते. कारण वाटाणा एकतर आहे वाळलेला वाटाणा, पण भिजत ठेवला नव्हता, कारण अचानक मगाशी आमचा पावभाजीचा प्लॅन ठरला. तर आता ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत तेवढ्यातच कसं तरी मॅनेज करणार आहे. तर बघूया, ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, कशा पद्धतीने भाजी बनवते काय ते. खूप छान ब्लॉग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन आता मी आवरते.
फ्लावर जरासा होता तो निवडून घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेत 3 आणि बटाटे मोठे आहेत त्यामुळे 2च घेतलेत. आणि कांदा चिरून घेते अगोदर.
फ्लावरवरती असे औषधाची फवारणी जास्त असते, त्यामुळे थोडंसं खडं मीठ टाकून पाणी ओतून ठेवायचं थोडा वेळ. म्हणजे ह्याच्यावर जे काही केमिकल वगैरे वापरलेलं असतं ना ते निघून जातं. म्हणजे मी पण असं ऐकलेलं आहे, पुस्तकात वाचलेलं आहे, त्यामुळे मग असं करते नेहमी मी. पालेभाज्या किंवा असं फ्लावर कोबी वगैरे थोडंसं खडं मीठ टाकायचं आणि त्याच्या पाण्याने स्वच्छ धुवायचे.
तोपर्यंत बटाट्याची साल काढून घेते. ऐश्वर काय अजून आलेलं नाही. ढोबळी मिरची पण नाही आता सध्या. आणि मी तर गॅलरीत झाडं लावलेत ना ढोबळी मिरचीची 2-3, तर त्याला मिरची आली आहे, पण आता संध्याकाळची मिरची नाही तोडणार मी. दुपारी जर प्लॅन ठरला असता तर दुपारी मग मिरची तोडली असती. खडं मीठ टाकून जरासा फ्लावर असा पाण्यात ठेवला आहे. बऱ्याचदा काय होतं की मोठे बटाटे जर आणले ना एखाद्या वेळेस बाजारातून, तर मधून असे काळे पडलेले असतात, त्यामुळे शक्यतो जास्त मोठे बटाटे नाही आणत मी, पण यावेळेस आणलेत. पण चांगला निघाला बटाटा, असा खराब वगैरे काही नाही आतमधनं. एखाद्या दिवशी ना वरून बटाटा चांगला दिसतो आणि आतमधून असा जरा काळपट पडलेला असतो, असं होतं. तर बटाट्याच्या फोडी मोठ्या मोठ्या करून, तर बटाटा पण चिरून घेतला. आता टोमॅटो चिरते पटकन आणि कांदे पण चिरायचेत.
तर बटाट्याच्या फोडी कट करून घेतलेत. आता हे धुवून घ्यायचेत. कांदा चिरला आहे, टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे आणि नंतर मग कुकर लावते.
तर फ्लावर आणि बटाटा दोन्ही मिक्स करते. ऐश्वर आज जामच खुश होणार आहे, त्याच्या आवडीची आहेत पावभाजी. कुकर लावला आहे, इकडे दिसत असेल. आणि त्या डब्यावरती मी छोटासा ट्रायपॉड ठेवला होता, म्हणजे मोबाईल ठेवायचा स्टँड ठेवलं होतं. दादा कशी येणार? चला इथलं तोपर्यंत झाडून घेते किचनमधलं, कुकर होतोय तोपर्यंत, म्हणजे पटकन झालं की जेवायला वाढता येते. कुकर लावला की जास्त वेळ किचनमध्ये नाही थांबत मी, कारण कालपासून जरा कुकरचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याची शिट्टी काय व्यवस्थित होत नाही, त्यामुळे भीती वाटते मग असं. तर आता उद्या ह्यांच्याजवळ देते दुरुस्तीसाठी. झाला दुरुस्त तर ठीक आहे, नाहीतर मग नवीनच घ्यावा लागणार आहे, कारण लग्नातला कुकर आहे, त्यानं तर किती दिवस टिकायचं. तरी चांगला 12-13 वर्ष टिकला, आत्ता आत्ताच जरा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. चला यांची वाट पाहते, अजून काही येई नाहीत दोघेजण, येतील आता एक थोड्या वेळात. तर सकाळी लवकर उठल्यापासून अगोदर म्हटलं सगळं असं क्लीन करावं. रोज काय एवढं म्हणजे डीपमध्ये क्लिनिंग नाही होत, कधी तर असं कोणी जर येणार असलं ना तर <laughs> एकदम मग डीपमध्ये क्लिनिंग होतं. आणि रोज असं काय वेळ भेटत नाही आणि एवढं म्हणजे करायला दमून जाते अक्षरशः. तर आज दिवसभर चाललं होतं दुपारपर्यंत कामच, आणि तिथून पुढे मग पाहुण्यांचा राडा. पण खरं सांगू का, असं कोणी पाहुणे वगैरे आले ना की करमून जातं, असं म्हणजे बरं वाटतं. जरी आपणाला काम पडलं तरी असं कामाचा असा शिनवटा राहत नाही असं होतं. कुकर होतोय तोपर्यंत एक रेसिपीचं एडिटिंग करायचं आहे, तर ब्लॉग मी थोड्या वेळानंतर कंटिन्यू करते. मग थंडी वाजली का?
थोडीशी
थोडीशी. का टोपी? पाऊस आहे ना जरासा बाहेर, थोडासा.
अरे
आलं बाई बाळ माझं,
बडीशेप धर.
माझं पिल्लू आलं.
जाताना घेतलेलं 1 रुपयाला 2, 5 रुपयाचे घेतलेले.
होय, एवढी कशाला आणायची?
7 आहेत.
आजूला दे, आजूला दे.
अगं 1 रुपयाला 2 होती.
असू दे की, आजूला दे की, जेवण केल्यावर खातील. कुकर लावलाय, किचनमध्ये जाऊ नको.
हा.
कढई तापत ठेवली. ऐश्वर, ए बाळा, एक 2च मिनिट मला हेल्प कर की रे पिल्लू. ए बाळा, दोन मिनिट फक्त इथं कॅमेरा पकड.
मॅगीची स्ट्रीप काढली.
हे कुकरची काय शिट्टी होत नाही, शिजले का नाही व्यवस्थित काय माहिती आता. असंच वरती म्हणजे थंड होईल लगेच.
हा, तसंच होत.
कांदा जरा भाजत आला की त्यामध्ये आलं लसूण जरासं असं उकळात ठेचून घेतले आणि आलं लसूणची पेस्ट यामध्ये घातली.
हो मम्मा, आपण इथे रेसिपी रेसिपी चॅनलवर टाकली आहे ना?
हो, रेसिपी चॅनलवरती टाकली की, पण आज काय मी म्हणजे रेसिपीचं नाही शूटिंग घेतलं, कारण सगळे जिन्नस नाहीत रे, एकदम साधे सिंपल बनवायला लागले मी.
अच्छा.
त्यामुळे सगळं साहित्य असलं म्हणजे करायला काय वाटत नाही.
बरोबर आहे.
पण आजची एकदम आता सिंपल आहे रेसिपी एकदम, त्याच्यामुळं त्याला वाटाणा नाही, नंतर ढोबळी मिरची नाही.
सिम्पल रेसिपी. हा.
मिरची झाडाला असून तोडायची मला, म्हणजे नंतर प्लॅन ठरला ना
अगं तोड ना लवकर, ते लाल होत चालले.
तोडायची. पण आता कसं आहे, संध्याकाळची मिरची तोडू नये आणि आपलं प्लॅन कधी ठरलाय 7 वाजता.
7 वाजता दिवस मावल्यानंतरच.
हा, दिवस मावळल्यानंतर, त्यामुळं तोडू नये म्हणून मी नाही तोडली. मग अशी पण बघूया की कधीतरी अशी करून बघायची कशी लागते भाजी ती.
हम्म, हम्म. नवीन प्रकार.
नवीन प्रकार वेगळा, आपण बनवल तशी रेसिपी.
तू असे खूप रेसिपी टाकल्यात चॅनलवर, म्हणजे नाव नाही त्याला, पण तू स्वतः एक्सपेरिमेंट करून बनवलेत.
हा, मी माझ्या मनाच्या काय त्या रेसिपी बनवून पण हे केले ती.
आता ते कुठली ग मध्ये केलते शूटिंग तू?
परवा केलेलीच की डॅडीला आवडलेली, आजूला डॅडीला आवडलेली.
कोफ्ता करी गतला सारखी लागत होती.
हा हा, कोफ्ता करी सारखीच ती.
वरण पौष्टिक पण ती किती सेम कोफ्ता करी एवढंच की त्यावरती काय टाकतात ना दहीचं, ते तेवढं नव्हतं.
हम्म हम्म.
बाकी.
कोफ्ता करी सारखी पण वेगळी होती ती रेसिपी. पावभाजी मसाला टाकते आता. पावभाजी मसाला आता अंदाज पंचेच टाकते असा.
टाक सगळाच.
सगळा जास्त होईल रे.
सगळा नाही टाकत.
सगळा नाही टाकत, जास्त होईल ना सगळा टाकल्यावर. एवढा काय करायचं, नंतर रेसिपीला होतोय की. टाकते थोडंसं. झाली तर वतते याच्यात.
झाली पावभाजी.
<laughs> झाली, मीठ घालायचं आता.
मटकी असते ह्याच्यात.
नाही नाही, ती मिसळमध्ये.
हां बरोबर, मिसळमध्ये.
मिसळमध्ये असते, ह्याच्यात नाही.
मी कन्फ्युजच होतो काय पावभाजी आणि मिसळमध्ये, म्हणजे नावात कन्फ्युज होतो.
होय. हा, झालं आता यामध्ये मीठ घालायचं, मग झालं. स्टॉप करा.
हां.
एका साईडला होते पावभाजी आणि इकडं दुपारची भाजी आहे, ती पण जराशी गरम करते. आता जेवायला बसणार आहे.
चार्जिंगच नाही मला.
फोन स्विच ऑफ झालाय आजूचा, बघ बरं.
आजोबांचा फोन आलता हो.
हा.
आजूंचा फोन आलता.
होय की, सांगितले की केला की.
ए बाळा, दुसरा चार्जर आहे का आपल्याकडं?
चार्जर नाही, पिन आहे थोडीफार.
नाही आपलं.
आहे का बघ बरं, ते होतंय का नाही तर नवीन चार्जर आणला पाहिजे.
नाही, याचं पिन काढता येत नाही.
ते बघ बरं तुझं ते काय करता येते काय ह्याच्यात.
हा स्क्रू ड्रायव्हर.
आता जेवण केल्यावर बघ की.
जेवण केल्यावर बघ आता नाही.
हां, आता वाढणार आहे मी सगळ्यांना.
बरं का, जेवल्यावर बघ आता नाही.
हा.
जेवल्यावर बघ.
आता बरं का, जेवल्यावर बघ आता नाही.
हा. टमी.
टॉमीला थंडी वाजायला लागली.
हा, आताचा बाहेर ना आत घेतला ना, सुगंध मस्त यायला लागला अगं मग. आणि म्हणते साधी आहे.
सुगंध छान यायला लागलाय ना.
तुझी साधीच रेसिपी एवढी चांगली आहे, एकदम जबरदस्त कशी असेल.
टॉमीचं मध्ये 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 बघ की.
टॉमी, टॉमीचं काय आता.
हा, असू दे, दाखव. टॉमीला पाव टाकला पण खात नाही.
टॉमी नाही खात पाव.
असलं काय खात नाही ती.
हा, आपल्याकडं बटर नसेल ना?
नाही नाही, बटर नाही कुठला आता.
मग तूप असलं तर टाक ना. तूप चालतं.
तूप चालतं थोडंसं तेल टाकाय.
मग टाक ना प्लीज मम्मी, चांगलं लागतं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
टाकलंय बघ.
हां.
चला, आजूला सांग वाढायला लागले मामा म्हणून.
आजू, मम्मा वाढायला लागले.
हा, वाढ वाढ.
धावपळ. टॉमी, एक टॉमी, टॉमी. आजू, पावभाजी कशी वाटली?
काय?
पावभाजी आवडली का?
आवडलं, चांगलं आहे.
जसं आधीच केलं ते मला पण आवडली. आवडली का हो डॅडी?
टॉमी, टॉमी, टॉम, मला पण नाही येऊ देणार जवळ. कसं खाण्याची पद्धत बघ, निम्मा भात खाली. जवळ जावा की थोडस. नाही बाबा, तुला डिस्टर्ब करत आम्ही.
राहू दे, खा.
खा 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 खा.
नाक कसं केलंय?
ते म्हणते काय असेल ते माझ्या जेवण झाल्यानंतर बोला, आता नाही बोलायचं काय सुद्धा.
भात सगळा नाकाला लावून घेतलाय.
उद्याची तयारी, शेंगदाणे भाजून ठेवते की आता संध्याकाळीच. भांडे पडलेत अजून एवढी, भांडे घासायचे त्यांना. ऐश्वर, थोडा वेळ वॉकिंग कर, भांडी झाली की तुझा अभ्यास घेते मग. पटकन भांडी घेते घासून, मग अभ्यास घेते तुझा. तव्यात भाजले का नाही शेंगदाणे, आणि एकदम मंद गॅसवर भाजायचे, एकदम कडकडीत असे कडक होते एकदम. सकाळची तयारी, शेंगदाणे भाजून ठेवले, दूध गरम करून अण्णांना दिलं आणि मग म्हटलं आता पटकन भांडे घासून घ्यावे. ऐश्वरचा अभ्यास घ्यायचा होता, पण हे म्हटले की आता वेळ झाला आहे, तुझं तुझं काम आवर, मी थोडा वेळ त्याचा अभ्यास घेतो. म्हणजे एकतर काम माझं वाचलं. कधीतरी अधूनमधून जसा वेळ भेटेल तसा आम्ही दोघं पण त्याचा अभ्यास घेत असतो. तर पटपट आता भांडी पण धुवून घेते आणि एखाद्या दिवशी नाहीच वेळ भेटला तर ऐश्वर त्याचा तो अभ्यास करतो. तर झाली भांडी घासून, कट्टा क्लीन करून घेतला. अण्णा लागलेत झोपायला, जवळपास आता 10:30 वाजून गेलेत आणि पहाटे लवकर उठतात अण्णा 4 वाजता. उठून मग त्यांचं आवरून आणि पहाटेचं त्यांना चहा लागतो, चहा घेऊन वॉकिंगला जातात. तर आता किचन कट्ट्यावरचं पण झालेलं आहे आवरून आणि थोडंसं कट्ट्यावरती पाणी होतं, मग ते पाणी पण एकदम असं पुसून घेतलं. खिडकी व्यवस्थित बंद केली का नाही ते पाहिलं, नाहीतर काय होतं की एखाद्या दिवशी वाऱ्याने खिडकी ओपन राहिली की मग काय पण आत येण्याची शक्यता असते, मांजर वगैरे.
तर कट्ट्यावरचं सुद्धा पाणी सगळं पुसून घेतलं. आणि किती जरी वेळ झाला ना, आता म्हणजे तुम्हाला खरं वाटो अगर नाही वाटो, पण काय होतं की एखाद्या दिवशी 11:30 जरी वाजल्या तरी पण माझं चाललेलंच असतं भांडी घासायचं वगैरे. कारण रेसिपी जर एखाद्या दिवशी बनवली तर खूप वेळ होतो, झोपायला अक्षरशः 12 12:30 होतात. पण वेळ झाला तरी पण मी भांडी कधी ठेवत नाही, कारण मला ते आवडतच नाही की संध्याकाळची अशी खरकटी भांडी ठेवायला. तर झालेलं आहे सगळं क्लीन. अण्णांची पण चांगली झोप लागली तोपर्यंत आणि बरोबर आता 11:30ला 5 मिनिट बाकी आहेत. तर झालेलं आहे माझंसुद्धा आवरून सगळं. तर आता झोपायची तयारी. किचनचा दरवाजा बंद करते आणि पुन्हा एकदा सगळे दरवाजे बंद आहे का ते चेक करते, कारण रोजची एक ती सवयच लागलेली आहे. तरी आज 11:30पर्यंत आवरले सगळं. तर चला, ब्लॉग आजचा छोटासा कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता मी झोपायला जाते. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.